रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये वाद पेटलाय. पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुंबईत जाऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धन्यवाद दिले, तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनीही भरत गोगावले वैफल्यग्रस्त झाल्याची टीका केली आहे. एकंदरीत जिल्ह्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वाकयुद्ध रंगलंय. कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्यासाठी शिवसेना आमदार जोरदार लॉबिंग करत असताना रायगडचं पालकमंत्रीपद अदिती तटकरे यांना देण्यात आलं. यानंतर शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं सर्वांनी पाहिलं, रस्ता रोखून धरला. या वादावादीनंतर अदिती तटकरे यांचं पालकमंत्रीपद स्थगित करण्यात आलं. यानंतरही हा वाद इथे संपला नाही. रायगडचं पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना मिळावं अशी मागणी शिवसेना कार्यकर्त्यांनी केली. महत्त्वाचं म्हणजे पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही गोगावले यांची पाठराखण करताना गोगावले हे अनुभवी आहेत, बरीच वर्ष ते जिल्ह्यात काम करत आहेत, त्यामुळे त्यांनी जर एखाद्या पदासाठी इच्छा व्यक्त केली असेल तर गैर काय, असा प्रतिप्रश्न पत्रकारांसमोर उपस्थित केला. alibag चे आमदार महेंद्र दळवी, karjat चे आमदार महेंद्र थोरवे यांनीही आपला तीव्र विरोध दर्शवलाय. यानंतर जिल्हा प्रमुख राजा केणी, प्रमोद घोसाळकर यांच्यासोबतच जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांनी तटकरे नकोच अशी भूमिका घेतली आहे. यानंतर राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे हे देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ते या विषयावर थेट बोलत नसले तरी मनात आग धुमसत आहे. मंगळवारी alibag येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही खतखत अप्रत्यक्षरित्या बोलून दाखवली. आयुष्यभर अशाच संघर्षाला तोंड देत मी काम करत आलो, मात्र राजकीय फायद्यासाठी गेल्या वीस वर्षात माझ्यावर ज्यांनी ज्यांनी निराधार आरोप केले त्यांचं पुढे राजकारणात काय झालं ते सर्वांनी पाहिलंय, असा सूचक इशाराच तटकरे यांनी शिवसेना आमदारांना दिलाय. यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांनी शिवसेनेची अक्षरशः लायकी काढली आहे. मंत्री गोगावले आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांची वक्तव्य वैफल्यग्रस्त भावनेतून असल्याची टीका केकाणे यांनी बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका करणाऱ्यांनी आधी आपली पात्रता ओळखावी असा टोलाही त्यांनी लगावलाय. आम्ही विधानसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळून काम केलं आहे, हे मतांच्या आकडेवारीतून दिसून आलंय. पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असंही ते म्हणाले. यावेळी केकाणे यांनी शिवसेना नेत्यांवर तोंडसुख घेतलं. एकंदरीत रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्येच दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या जोरदार वाकयुद्ध सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.